ladki bahin yojana अत्यंत महत्त्वाचं अपडेट या ठिकाणी आलेलं आहे. जर तुम्हाला आणखी तीन हजार रुपये आले नसतील तर लवकरात लवकर जाऊन तुमचा फॉर्मचं स्टेटस चेक करायचं आहे. आणि जर तुमच्या फॉर्मवर असं रिसबमिटचं बटन आलं असेल तर तुम्ही लवकरात लवकर तुमचा फॉर्म परत भरायचा आहे. आता नेमकं याचं अपडेट काय आहे, कशा स्वरूपात हे चेक करायचं हे तुम्हाला मी आता सविस्तरपणे सांगणार आहे. तर व्हिडिओ आतापर्यंत तुम्ही बघितला नसेल तर शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. बघा, सगळ्यात सुरुवातीला तुमच्या मोबाईलवर जायचं आहे आणि ladki bahin dot Maharashtra dot government dot in अशा स्वरूपात सर्च करायचं आहे. असं सर्च केल्यानंतर तुम्हाला असे विंडो तुम्हाला दिसेल. त्या या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी सर्च केल्यानंतर अर्जदार लॉग इन याच्यावर क्लिक करायचं आहे. अर्जदार लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. बघा, नंतर पासवर्ड तुमचा त्या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी कॅप्चा जो तुमच्या अकाउंट मोबाईलवर येईल तो कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं फॉर्म ओपन होणार आहे. जेवढे तुम्ही आतापर्यंत फॉर्म भरलेले आहेत त्या सगळे फॉर्म तुम्हाला चेक करायचे असेल तर या ठिकाणी बघा, यापूर्वी केलेले अर्ज याच्यावर क्लिक करायचं आहे. या बटनवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला वेगवेगळे तुम्हाला या ठिकाणी स्टेटस येतील की तुम्ही कोणते कोणते फॉर्म भरले. जसं या ताईंनी बघा दोन फॉर्म भरले होते, एक पेंडिंग आहे आणि एक ड्राफ्ट आहे. तर बघा, जर तुम्हाला या ठिकाणी रिसबमिट नावाचं बटन आलं, रिसबमिट नाव दिसत असेल तर लवकरात लवकर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. जर तुम्हाला रिसबमिटचं बटन आलं नसेल तर थोडं थांबायचं आहे, कारण की तुमचा फॉर्म आणखी पण चेक करणं चालू आहे आणि तुम्हाला आत्तापर्यंत काही अडचण आली नाही म्हणून तुम्ही टेन्शन घेऊ नका. रिसबमिटचं ज्यावेळेस बटन येईल त्यावेळेस तुम्हाला खरं प्रॉब्लेम येईल. त्याच्यामुळे तुम्हाला पुढची गोष्ट बघायची ती म्हणजे यामध्ये रिसबमिटवर बघा या ठिकाणी तुम्हाला दिसतंय, हा डोळ्यासारखं चित्र दिसतंय, या डोळ्यासारख्या चित्रावर तुम्हाला क्लिक करायचंय. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसेल की तुमच्या फॉर्ममध्ये काय प्रॉब्लेम आला आहे, तुम्हाला काय अडचण आल्या, त्यानुसार तुम्हाला दिसेल. त्या स्वरूपात बघा माहिती सगळी तुमची चेक करायची की तुमचं नाव बरोबर आहे का, पत्ता बरोबर आहे का, सगळं वैवाहिक स्थिती तुमची जी आहे ती व्यवस्थित टाकली का, पिनकोड, स्टेट, जिल्हा सगळे या ठिकाणी जन्मतारीख वगैरे चेक करायचे, आधार कार्ड वगैरे चेक करायचे, लावलेले आहे का नाही, सगळं पुढचा फोटो मागचा फोटो सगळ्या चेक करायचं आहे. आणि जर तुमचा फॉर्ममध्ये बघा काही चुका झाल्या असतील तर या ठिकाणी लिहून येणार आहे. आता नेमकं काय आहे बघा, टिप्पणी काय आलेली आहे या ठिकाणी बघा. या ताईंना एक रिसबमिटचं बटन आलं होतं, त्यांना काय प्रॉब्लेम आलाय बघा, विलेज लेवलला ह्यांची काय झाली पडताळणी चालू आहे, विलेज लेवलला त्यांच्या गावामध्येच पडताळणी चालू आहे. स्टेटस या ठिकाणी दिसतंय रिसबमिट, म्हणजे काय त्यांना परत फॉर्म भरायचा आहे ताईंना आणि आधार या ठिकाणी जोडलेलं नाही अशा स्वरूपाचं त्यांचं काय झालेलं आहे रिमार्क, म्हणजे त्यांना टिप्पणी आली आहे की तुम्ही आधार कार्ड व्यवस्थित किंवा आधारबद्दल तुम्हाला व्यवस्थित माहिती दिलेली नाही तुम्ही, त्याच्यामुळे हा त्यांचा फॉर्म काय झालेला आहे या ठिकाणी रिसबमिटसाठी आलेला आहे आणि त्या ताईंना सांगितलंय की तुम्ही तुमचं आधारबद्दलची माहिती व्यवस्थित भरा आणि रिसबमिट करा. रिसबमिट करण्यासाठी मग आता परत तुम्हाला काय करावं लागेल, त्या रिसबमिटच्या पुढे बघा पेनासारखं या ठिकाणी दिसतंय बघा, सगळ्यात शेवटी रिसबमिट दिसतंय, डोळ्यासारखं चित्र दिसतंय आणि त्याच्या पुढे आलंय बघा पेनासारखं, त्या पेनावर क्लिक करायचंय. पेनावर क्लिक केल्यानंतर परत तुमचा फॉर्म सगळा ओपन होणार आहे. तुम्ही काय काय डिटेल्स भरले ते सगळे चेक करायचे, व्यवस्थित सगळे माहिती भरायचे. ज्या ठिकाणी तुमच्या चुका झाल्यात ज्या ठिकाणी त्या दुरुस्ती करायच्या आहेत, आधार कार्ड अपलोड करायचं आहे, तुमचे काही दुसरे काही अपलोड करायचे बाकी असतील ते अपलोड करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला दिसतंय ते म्हणजे माहिती साठवा, या माहिती साठवा याच्यावर क्लिक करायचंय. माहिती साठवल्यानंतर तुमचं काय होणार आहे, तुमचं फॉर्म सबमिट होणार आहे. आणि फॉर्म जर प्लीज चेक ऑल फील्ड्स असं दिसत असेल तर परत एकदा चेक करायचं की आपली कोणती एखादी गोष्ट बाकी आहे भरायची. ज्या ज्या ठिकाणी स्टार दिलेले बघा, स्टार दिलेल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भरायच्यात आणि परत भरल्यानंतर तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. आणि ॲप्लिकेशन सबमिटेड अशा स्वरूपाचं किंवा ॲप्लिकेशन, अ, तुम्हाला सबमिट केल्यासारखं भरलेलं आहे अशा स्वरूपाचा मॅसेज येईल. ते मॅसेज आल्यानंतर तुम्हाला तुमचा फॉर्म सबमिट झाला आहे असं समजायला हरकत नाही. अशा स्वरूपाच्या सगळ्या गोष्टी करून घ्या. व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करायचं आहे, तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना, ताईंना सगळ्यांना शेअर करायचं आहे, नक्कीच फायदा होईल. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.